मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हल्लाबोल केला आहे. भाजपा अधिवेशनादरम्यान बावनकुळे यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. उद्धव यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. आरक्षणाचे खरे मारेकरी हे उद्धव असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावरती हल्लाबोल केलाय. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी हे उद्धव असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. भाजपाचं अधिवेशन हे सुरू आहे आणि यावेळी बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावरती, विरोधकांवरती टीका केली आहे, निशाणा साधलाय.
सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी जर 4 चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या दिवशी संपला असता. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाने तुम्ही आम्ही सर्वांनी वरच्या नेतृत्वाने 2023 मध्ये एप्रिल 2023 मध्ये महाविजयाचा संकल्प केला होता आणि या महाविजयामध्ये आपण हे ठरवलं होतं की पहिली लोकसभेची निवडणूक, मग विधानसभेची निवडणूक आणि तिसरी पंचायत आणि नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका, या सर्व निवडणुका 2024 मध्ये होणार आहेत. म्हणून आपण 2024 महाविजय असं म्हटलं होतं.